मंडळी नमस्कार. शोचा दुसरा प्रोमो आलेला आहे आणि त्याच्यामध्ये रितेश भाऊ आपल्याला संग्राम भाऊ भडकताना दिसत आहे. ते संग्राम भाऊला म्हणतायत की तुम्ही मिस्टर युनिवर्स आहात, पण शोमध्ये तुम्ही मिस्टर इंडिया आहात, दिसतच नाहीत. हा तर पूर्ण महाराष्ट्र म्हणतोय, पूर्ण महाराष्ट्र जो आहे तो संग्राम भाऊवरती सध्या तरी नाराज आहे, कारण ते पाहिजे तसं ॲग्रेसिव्हपणाने खेळत नाही आहेत, पाहिजे तसं जे आहे ते गेम पलटण्याची क्षमता जी आहे ती त्यांच्यामध्ये दिसत नाही आहेत. याच्या आधीच कमेंट्स आलेल्या होत्या आणि आज रितेश भाऊंनी त्यांना जे आहे ते मिस्टर इंडिया म्हणून सुद्धा त्यांचा एका प्रकारे अपमानच केलेला आहे. पण बऱ्याचशा चाहत्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की हे पाच सहा आठवड्यांनी बाकीचे सगळे लोक तिथं आहेत आणि संग्राम भाऊला येऊन फक्त एक आठवडा झालेला आहे, त्यांना सेट व्हायला थोडासा वेळ द्या, एकदा ते सेट झाले की ते गेम बरोबर पलटणार. पण मागच्या टास्कद्वारे आपल्याला दिसलंय की संग्राम भाऊच्या ताकदीचा उपयोग सध्या तरी शोमध्ये होत नाही, कारण अरबाज त्याची ताकद चांगल्या प्रकारे दाखवतोय आणि आता लोक संग्राम भाऊच्या ऐवजी अरबाजचे फॅन व्हायला लागलेले आहेत. त्याचं कारण आहे की संग्राम भाऊ गेल्या टास्कच्या वेळेस खूप लवकर जे आहे ते दमले होते आणि बराच वेळ त्यांना सुधरतच नव्हतं आणि त्याच्यामुळेच रितेश भाऊंनी जे आहे ते आज संग्राम भाऊला सुद्धा जे आहे ते भाऊच्या धक्क्यावर टार्गेट केलेलं आहे. बाकी आता पाहण्यासारखा मुद्दा हा आहे की होतं काय.